नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनापासून स्वागत आहे. आलेली साडी घ्यायला आणि बांगड्या घ्यायला. सगळं आवरून मग साडी आणि बांगड्या घ्यायला आलेली. सगळं आता बांगडी घेतले, साडी घेतली तर घरी निघते. चला, आम्ही चाललो आता हळदीला. फक्त हे नको लागा. दीदीला बोलली माझ्या ड्रेसला फक्त भारी ड्रेस वाटतो. ओढणी घेऊन आली हातामध्ये. घे ओळे पडत चाल. ओढणी कशी हातात घेऊन आली?
मग आता यांना दोघांना गाडी भेटेल.
भेटेल त्यांनी त्यांची. ती बघा, ते बघा, आले बघा.
हा.
दोन झब्बे बघा, येल्लो येल्लो.
बरं, गुड्डूनी घातला.
बाबो, ते बघ, मी बोलले ना, ते आपल्या मागून येऊन गाडी पकडेल, ती पकडतील. चलो, ओढणी का अशी घेतली? किनाऱ्यापासून दूर उभे राहा. आता योगिता वगैरे तिकडे सावलीत उभे असतील.
ती इकडं बघत असेल आपल्याला.
या पोरींकडे फिरवत. नेमकी झाली बघ बरोबर. बरंच का? हो, बरंच काही नाही आहे. त्या काय तिकडे उभ्या आहेत दोघी. बरी आहे का तुझी? आणू नाही, आणू येते. काय बरी आहे का तू? इथे बघ जा.
आवाज मोठा होऊ दे. कशाला?
भरतील पाण्याने डोले, सांगा कुठे मी जाऊ? करुणी गौतम बुद्धाला मी करते भीमाला वंदन, मी करते भीमाला.
हॅलो, अरे आवाजच नाही आला. दिसते दिसतेस. जेवायला इथे आलोय. इथे सगळे जेवायला आहे. इथे जेवण आहे. हे संध्याकाळच्या रात्रीचा डीजे, हळदीचा इथे कार्यक्रम होणार आहे आणि लग्न इथे काही आहे. कॉलेजच्या इथेच आहे. माझं कॉलेज आहे म्हणजे आता बदललं आहे. हे दुसरं कॉलेज आहे. म्हणजे कॉलेज तेच आहे, स्पेस बदलला आहे. आमचं असं नव्हतं, तर साकेत कॉलेजच आहे.
हा साकेत कॉलेज आहे.
पण हा नव्हता असा. आता हे बदललं, आता मोठं झालं आहे ना. आता इंजिनिअरिंगचं पण झालं आहे, दुसरं सायन्सचं पण झालं आहे, भरपूर काय काय झालं आहे. हो, आतमध्ये तसं नाही आहे, पुढे पण आहे त्या साईडला. नाही, आता आमच्या टायमाला सर वेगळे होते, आता वेगळे, प्रिन्सिपल वेगळे, सर वेगळे.
इथे घे कर ना. बघ ना, असले तर इथे घे.
<laughs>
असंच स्नॅप देऊ का? असंच स्नॅप देऊ का? नको शी. तो स्नॅपचा दे ना मला. मला आहेच नाही तो स्नॅप. स्नॅप दे ना. अक्क. हम्म. अच्छा, डोक्यावर फुलं, डोक्यावर गुलाब आलाय, डोक्यावर गुलाब आलाय. ये. माझी बॅग घे ना.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? आम्ही इथे ना हळदीला आलेलो होतो. माझ्या नंदेच्या मुलीची हळद होती, तर खूप मस्त एन्जॉय केले, खूप छान एन्जॉय केले. मस्त हळदीला आलेलो होतो. ताई, मी, अनु कामावरून आलेली होती, दीदी, हिचे पप्पा आणि गुड्डू, आम्ही सगळेजण इथून निघालेलो होतो. बाळा संध्याकाळी आलेला होता. आई आणि बाबा घरी होते. आईंची तब्येत बरी नसल्यामुळे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे आई घरी होते, आई आणि बाबा. नाहीतर मग आई पण येणार होत्या. पण खूप धमाल केली, खूप मज्जा केलेली आहे हळदी लग्नाला. हळदी लग्न आम्ही कधी वाट बघत असतो कुणाची, कधी हळदी आणि लग्न येते आणि कधी आम्ही सगळेजण एन्जॉय करतो, नाचतो, धमाल वगैरे करतो, अशी वाट बघत असतो. फायनली हळदी आलेली होती, छान मस्त एन्जॉय केलं सगळं, धमाकेदार नाचलेले आहे. दीदी नाचलेली आहे, खास करून दीदी आणि अनु हे सगळे पोरी सगळ्या नाचलेल्या आहे. मी काही नाचत नाही, सगळ्यांना माहिती आहे. पण छान मस्त धमाल आली. मला बघायलाच खूप छान मजा येते, यांना सगळ्यांना नाचतानाच बघायला खूप मजा येते, खूप मजा येते. आणि अशाच प्रसंगामध्ये सगळेजण एकत्र भेटतात, खूप मजा येते मस्त.
तुला हा चांगला वाटेल.
चला, आमची तयारी झालेली आहे. आम्ही तयारी करायला मम्मीकडे आलेलो होतो.
बघ, चांगलं वाटतं तयारी.
आता तयारी करून आम्ही चाललो आहोत हॉलला.
डॉली, लिपस्टिक जरा डार्क लावू का?
मला पण डार्क लावायला पाहिजे होती, तिने लग्न लाईटच लावली.
डार्क लाव. तुम्ही डॉलीने माझी कुठे ठेवले?
ताई
तुझे प्रगती.
दाखवते अजून सगळ्यांना.
हळदी लग्नाचा हळदीचाच कार्यक्रम संपला, म्हणजे हळद लावण्याचा कार्यक्रम जेव्हा संपला त्यानंतर आम्ही, मी, दीदी, ताई, योगिता, करुणा, आम्ही सगळ्याजणी आणि जयाताई, आम्ही सगळ्या मिळून, गुड्डू आमच्याबरोबर, आम्ही सगळेजणी मम्मीकडे तयारी करायला गेलो. हळद झाल्याच्या नंतर, हळद ॲक्च्युली होती 2ची, पण थोडा लेट होऊन 5 वाजेपर्यंत हळद झालेली होती. त्यानंतर मम्मीच्याकडे गेलो. हळद वगैरे हळद झाल्याच्या नंतर, हळदचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर तयारी वगैरे केली, फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केला. त्यांनाही घर बघायचं होतं, त्यानिमित्ताने त्यांनी आपलं घरी पण जाऊन आले पुन्हा. नंतर मग ह्याच वेळेला सगळ्यांना एकमेकांकडे असं जाता पण येतं, बघताही येतात घरदार. नंतर मग असं कोण असं काय फंक्शन म्हणजे कधी जेव्हा फंक्शन निघेल तेव्हा त्यानिमित्ताने मग हळदीच्या निमित्ताने ते सगळ्या जणी मम्मीकडे गेलेल्या होत्या. छान मस्त तयारी वगैरे करून टाकाटाक आम्ही पुन्हा लग्न हळदीला आलो. तिथे ऑर्केस्ट्रा होता. दीदी असं समृद्धीने गाणं सांगितलेलं, सजेस्ट केलं होतं. ते गाणं जसं त्यांनी गायलं तेव्हा त्या दोघींना नाचायला स्टेजवरती बोलवलं. ह्या दोघींना तेव्हा स्टेजवरती नाचायला गेलेल्या होत्या. खूप धमाल, खूप धमाल, मस्त. आणि सगळ्यांना नाचताना बघायला मेन म्हणजे जे एन्जॉय करायला ते ना मी खूप करते, कारण मला नाचता येत नाही. त्यामुळे सगळ्यांना बघता बघताच मी खूप एन्जॉय करते, डान्स करता करतानाच. छान मस्त मज्जा केलेली आहे. आणि ॲक्च्युली आम्हाला तिथून हळदीवरून निघायलाही खूप उशीर झालेला होता. हळद जास्त किती वाजता आहे भरपूर आम्हाला घरी यायला होते एक दीड काहीतरी असे समथिंग वाजलेले होते. खूप मज्जा आणि छान मस्त एन्जॉय केलेलं होतं. प्रथम पहिल्यांदा मी गुड्डूला नाचताना बघितलं म्हणून ही व्हिडिओ मी काढायला घेतलेली होती. पहिल्यांदाच गुड्डू कोणाच्या तरी हळदीला असं नाचायला घेतलेला होता, म्हणून तो मी व्हिडिओ काढलेली. पप्पांबरोबर नाचत होता. खूप मस्त छान मस्त वाटत होतं सगळ्यांना नाचताना. त्याला गुड्डूला खास करून असं नाचता येत नाही आहे. जसं दीदी आणि हे नाचतात तसं गुड्डूला एवढं खास जास्त नाचता येत नाही, त्यामुळे तो नाचायला गेला आणि व्हिडिओ शूट करायला घेतली होती. हलका हलका फक्त नुसतं पाय उडवत राहील, जास्त काही नाचता येत नाही त्याला.
रात्री हळद लग्न करून आम्हाला घरी यायला वाटतं कधी 1:30 वाजले होते, 1:30 काहीतरी समथिंगचे झालेले होते. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबणार आहोत. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. उद्या लग्नाचा ब्लॉग तुम्हाला कदाचित बघायला मिळेल. त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथे स्टॉप करूया, कारण पुढे नंतर मग घरी जाताना मला खूप वेळ होणार होता, त्यामुळे मला व्हिडिओ शूट कसं काही करता येणार नव्हतं. म्हणून आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतो आहे. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. चलो बाय, गुड नाईट.
अवतार झाला, अवतार 21 झाला, 21. नेरळ स्टेशन आलेला आहे. चला उतर पटकन दीदी, उतर पटापट, गाडी स्टार्ट व्हायची.
1:30 झाले ना, मी आत्ता जस्ट पोचलो आणि चप्पल माझी हळूहळू हातात आले, कारण पायाला चप्पल टोचायला लागले. आता सगळे थांब ना, दिसते ना आता बघ. आता कपडे चेंज करायला 2 वाजतील, 2 सव्वा 2 होतील कपडे चेंज करेपर्यंत. झोपायला 3 आहे.